श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर पासून सुरू होत आहे. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये धन, धान्य आणि समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे व्रत करतात आणि देवी महालक्ष्मीची आराधना करतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. या महिन्याचा पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला आहे. या दिवशी व्रत सुरू करावे. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर आणि तिसरा गुरुवार पडत आहे तो म्हणजे 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणींमुळे या व्रताचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यामध्ये करणं जमलं नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत तुम्ही करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे नेमकी पूजा कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. शक्यतो 12 वाजण्याच्या आतमध्येच पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेस तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान पूजा मांडू शकता. अत्यंत शुभ मानलं जातं, कारण यावेळी माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेमध्ये पूजा मांडणे टाळले पाहिजे. नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच पूजा मांडावी, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदाने मनाने आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. महालक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होईल. 1. विधियुक्त आणि शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेची मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर भगवान सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. त्यानंतर हातामध्ये फुलं अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी. मी ह्या कारणासाठी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी.
सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाठावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करायचं आहे. दिव्याला फुलं, अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा किंवा देवपूजा करतो तिथे पूजा मांडणी करावी. आता पूजा कशी करावी? घंटीपूजन. घंटीला फुल आणि अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून प्रथम स्नान घालावे. स्नान घालताना तांदळावर मूर्ती ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करावीत. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ, खोबरे, माता लक्ष्मीला 5 फळं ठेवावीत. त्यानंतर मनोभावी देवीची प्रार्थना करावी. आपली इच्छा सफल व्हावी यासाठी विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. चांदीचा किंवा तांब्या किंवा पितळाचा कलश स्थापन करावा. थोडे गंगाजल टाकावे. नंतर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावा. 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने ठेवावी. 5 प्रकारच्या फळांची, फुलांची किंवा झाडांची पाने तुम्ही ठेवू शकता. ती साईडला ठेवावीत. नंतर कलशामध्ये दुर्वा टाकायच्या आहेत. तुळशीपत्र टाकावं, सुपारी टाकावी आणि 1 रुपयाचं नाणं किंवा शिक्का टाकायचा आहे. त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. नारळाची शेंडी वर असेल अशी करावी. नारळ कलशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर थोडीशी रांगोळी काढावी. फुलांची आरस देखील तुम्ही घालू शकता. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य देखील वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक वाचावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही जी इच्छा असेल ती देवीला सांगून फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एकदा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा. तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. नंतर देवीची स्थापना आपण जी केलेली असते ते त्या जागेवर 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही महालक्ष्मी मातेची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून नंतर येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता तुम्ही करायचे आहे. दरवर्षी हे व्रत केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो व घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जे लोक माझे व्रत नित्यनेमाने करतील ते सदैव सुखी आणि समाधानी राहतील. मनोभावी हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचून झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा कुमारिकांना किंवा जमले नाही तर एक सुवासिन किंवा एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि एक व्रताचे पुस्तक प्रत द्यावी. नंतर इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी, ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम. आता आपण काही छोटे नियम आहेत ते जाणून घेऊया, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले तरच आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळते. अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार पूर्ण वर्ज्य करावा. व्रत ज्या दिवशी आहे त्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल किंवा मग सूतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणांमुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील पडू देऊ नये. मासिक पाळीमध्ये या गोष्टीची काळजी महिलांनी घ्यावी. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात. तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकते. कुमारिका मुलींपासून विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. सायंकाळी आरती करून मगच उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खावेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो आणि मगच हा उपवास सोडला जातो.
निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर जी पूजा आहे ती तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवारच्या संख्येत तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत, पूजा व महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजाऱ्यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने कथा ऐकावी, महात्म्य वाचावे. शांतता, एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळची वेळी तुम्ही व्रताचं उद्यापन करावं. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामं करू शकता. तसेच गुरुवारी महिलांनी केस धुवू नका. ज्या दिवशी पूजा मांडली जाते त्याच दिवशी हटवू नये, म्हणून दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी पूजा उठवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा, नंतर तो साईडला ठेवायचा. नंतर कलशातील थोडे थोडे पाणी इतर झाडांना तुम्ही घालू शकता, मात्र तुळशीला पाणी ओतू नका. त्यातील सुपारी, नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील वापरू शकता. नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळापासून कोणताही शाकाहारी गोड पदार्थ बनवू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नयेत, कारण ती नंतर पायाखाली येऊ शकतात आणि यामुळे देवीचा अपमान होतो. त्या फुलांचं पाण्यामध्ये निर्माल्य करावं. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. वाद भांडण या दिवशी करू नये. तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येते, मात्र पैशाचं सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा हे सगळे मार्ग बंद होतात. जेव्हा आपल्याला काहीच मार्ग सुचत नाही तेव्हा मार्ग खुलं व्हावेत यासाठी महालक्ष्मीची कृपा आपल्यावर असणं गरजेचं आहे. यासाठी हे उपाय करावेत. भगवान श्री हरी विष्णूंना व माता लक्ष्मीला रोजच्या देवपूजेत शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख हे महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आहे. आपण सर्वांनी पाहिले असेल की देवपूजेत कवड्यांची माळ व कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे, म्हणून कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाच्या भातात केशर घालून तो अर्पण करावा. यामध्ये तुम्ही खोबरे, साखर, दही देखील घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुलं प्रचंड आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहराने ओळख ते वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. जर घरी तुळशी वृंदावन असेल तर छोटेसे रोप तुळशी मातेला त्या ठिकाणी दिवा लावावा. घरामध्ये लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहते. अस्तव्यस्त पसरलेले घर आणि आपल्याला आवडत नाही तर देवी लक्ष्मीला कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीटनेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील व समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीची विशेष कृपा आशीर्वाद राहत असते. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी आपापसात यांनी भांडण देखील करू नये. घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासा दिवशी चुकूनही महिलांनी नख आणि केस कापू नयेत. या सर्व कामांमुळे लक्ष्मी माता नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये जर मासिक पाळी असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली आहे तो गुरुवार फक्त उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये. फक्त पूजा मांडून घ्यावी. इतर कोणाकडून तरी आपण उपवास पकडावा. या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत करावी. माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते. तसेच अन्नदानाचे पुण्य देखील आपल्याला खूप मिळते. एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये, मात्र तुम्ही फळं देखील खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. लक्ष्मीचं नामस्मरण दिवसभर करा. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना आपली देवीवर पूर्ण श्रद्धा असावी. सर्व महिलांनी लक्ष्मी मातेचे व्रत मनोभावे करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी.